देवळे विभागात पुन्हा एकदा उबाठा गटाला सुरुंग. उद्योजक निलेश कोळसकर यांचा अनेक कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश. गावचा त्याचप्रमाणे तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आज शिवसेनेत प्रवेश करीत असून येणाऱ्या काळात संपूर्ण तालुका भगवामय करणार असल्याचे निलेश कोळसकर यांनी सांगितले. नामदार भरतशेठ गोगावले यांनी shivsena ही केवळ एक राजकीय संघटना नसून गावोगावी विकासाच्या कार्यप्रवृत्तीसाठी कटिबद्ध असलेली चळवळ आहे. आपल्या मतदारसंघातील वस्तीवाड्या विकासापासून वंचित राहणार नाहीत याची ग्वाही नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात दिली. अतिवृष्टीमुळे पोलादपूर तालुक्याचे नुकसान झाले होते, त्यावेळी निलेश कोळसकर हे मुंबईहून मदत करण्यासाठी गावी आले होते, याची आठवण चंद्रकांत कळंबे यांनी आपल्या भाषणात करून दिली. या प्रवेशामुळे देवळे विभागात shivsena अधिक बळकट झाल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीत shivsena हा नंबर वनचा पक्ष ठरणार असल्याची जोरदार चर्चा सर्वत्र चालू आहे. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
गेल्या दोन वेळेला आम्ही जो काही गाळ काढला त्याच्यामुळे दोन वर्ष काय कुठं पूर आला नाही, कुठं काय नाही आहे. आणि त्याच्या गाळ काढायचा काय प्रमाणात राहिला आहे तोही पूर्ण करण्यासाठी आज मिटिंग होती. अशा दोन तीन मिटिंग असे सगळ्यांचा करायची आहे. मी लोकांना नेहमी सांगत आलेलो की आपण लोकांचे सेवेकरी म्हणून काम करायचं, लोक आपल्याला आपोआप स्वीकारतात आणि जास्तीत जास्त गरिबांवरती लक्ष ठेवायचं असतं.
त्यांची जी गाडी आहे ती माझी पण आहे, पण मी आठ तास प्रवास केला की थकून जातो, पण शेठ कधी थकत नाही. आणि या विश्वासावरती मी विश्वास ठेवून आज शेठ बरोबर शेठच्या पंखाखाली जायचा विचार केला. तमाम माझे म-, बंधू असतील, भगिनी असतील, बरेचसे माझे वरिष्ठ असतील, यांना सर्वांना घेऊन मी आज कळंबे साहेब असतील, निलेश आयरे साहेब असतील, आमचे मामा मोरे साहेब असतील, या सर्वांवरती विश्वास ठेवून मलाही तुमच्यासारखाच करा, मलाही तुमच्यासारखा घेऊन चला, एवढा विश्वास ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.